माझ्याकडे एक अर्ज आलेला आहे जनता दरबार. नळगंगा धरणातील रेतीव माती मोताळा जेव्हा चोरी होत आहे, लक्ष देत नाही का आपण?
एक जण बोलावून घे.
हॅलो, आपण लक्ष देत नाही का?
वामन.
तुम्ही कोण आहे? तुम्ही संबंधित नाही का? तुम्ही संबंधित नाही आहे?
होल्ड करा.
पण तुम्ही संबंधित नाही का? असं काय उत्तर देता? संबंधित तुम्ही नाही का?
हुंडीवाले.
तुम्ही काय करता?
दोन्ही.
संबंधित नाही का असं कसं म्हणू शकता तुम्ही? विचारतो म्हणजे तुम्ही काय करता काम मग? माहिती नाही तुम्हाला तुमच्या भागात काय चालू आहे? व्हेरीफाय करा, मला फोन करा 5-10 मिनिटात.
DFO.
पत्र द्या यांना. काय विषय यांचा?
DFO Gawas madam, हे दोन आहे वन्य प्राण्याकडून झालेल्या नुकसानीबाबत, दोन्ही एकत्र.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.